शिवसेना बाळासाहेब ठाकरे, आदरणीय यशस्वी मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, युवा शक्तीचा एक प्रस्थान, ज्यांनी आताच अतिरेक्यांच्या विरुद्ध कारवाईमध्ये शिवसेनेची बाजू, भारताची बाजू ज्यांनी जगाच्या व्यासपीठावर मांडली, ते युवा नेते सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, स्वर्गीय किसनराव वानखेडे साहेबांना मानवंदना देतो, स्वर्गीय रमेश नाना गाडे यांना मानवंदना देतो, स्वर्गीय आदरणीय अविनाशजी राणे साहेब यांना आपल्या सर्वांच्या संस्थेने त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. व्यासपीठावर सन्माननीय तालुक्याचे तालुका प्रमुख प्रवीणजी थोरात, युवाचे राज्याचे सन्माननीय संघटक आदरणीय सचिनजी बांगर साहेब, जिल्हा परिषदेचे गटनेते सन्माननीय देवीदासजी दरेकर साहेब, युवाचा जिल्ह्याचा प्रमुख पद ज्यांच्याकडे आहे ते उद्योजक, हे दातृत्व व्यक्तिमत्व आमचे मित्र सन्माननीय बापूदाजी शिंदे, आदरणीय सुरेखाताई, आदरणीय उद्योजक आमचे सहकारी मित्र रमेशजी येवले, आदरणीय नित्यानंदजी, सन्माननीय आमचे दुसरे शिरूरचे तालुका प्रमुख आदरणीय वासुदेवजी खाडे, मल्हारजी खाडे, सन्माननीय शिवसेनेचे लाजवाब सरपंच रवी शेठ वळसे पाटील, सन्माननीय नित्यानंदजी असतील, आमचे मित्र सन्माननीय बाळासाहेब सावंत असतील, सचिनजी घोलप असतील, आमचे वासुदेवजी भालेराव, सन्माननीय मोडवे साहेब, आदरणीय ज्योतिताई, सन्माननीय सविताताई, सुजाताताई, चासकर सरपंच आणि खरं तर सर्व जागर मंडळी, पोपटराव आपल्यापासून तर सर्व सन्मान्य आमचा वैभव राहिला. खरं तर प्रत्येकाची नावं घेतली पाहिजे, कारण तर आपण सगळ्यांनी अतिशय चांगलं बरोबर केलं. दरेकर इथं बसलेले आहे, तळागाळातले सर्व सन्माननीय आणि सर्व सहकारी बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित.
मी शिवसैनिक सुरुवातीपासूनच आहे, परंतु मधल्या काळामध्ये युतीमध्ये तिकीट मिळाले नाही. तिकीट मिळाले नाही म्हणून थांबलो नाही. एका बाजूने मोठे पवार, दुसऱ्या बाजूला छोटे पवार, या पवारांमध्ये धनुष्यबाण हरवलं होतं आणि म्हणून शिवनेरीला मानाचा सन्मान देण्यासाठी ही प्रखरतेची लढाई, संघर्ष युद्ध आपण लढलो आणि शेवटी किल्ले शिवनेरीवर सन्मानाचा स्वराज्याचा भगवा ध्वज उभा राहिला आपल्या सर्वांच्या साक्षीने. हे मला आपल्या सर्वांना नमूद केलं पाहिजे. आदरणीय सर्व पत्रकार बंधू, माझे सर्व मित्र, मी आपल्याला सांगू इच्छितो, मी तसा आज तांत्रिकदृष्ट्या शिवसेनेमध्ये नाही, परंतु मी शिवसेनेचा सहयोगी सदस्य आहे. कारण घटनेप्रमाणे मला आता कुठल्याही पक्षाचा प्रवेश 5 वर्ष घेता येत नाही, नाही तर माझी आमदारकी विरोध घालून टाकतील. परंतु मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या शिवसेने पक्षाच्या बरोबरच्या चार शब्दाबरोबर माझं आयुष्य उभं राहिलेलं आहे आणि संघर्षाची मजा असते, ती मजा या जगामध्ये दुसरं कुठे मिळत नाही. आज तुम्हाला असं वाटतंय की लोकांना, की लोक विचारतात की कुठे आहे आपली मंडळी, कुठे आहे आपला पक्ष? मी आपल्याला सांगतो, यावेळेची आपली लढाई जुन्नर, आंबेगाव आणि शिरूरमध्ये एकच गोष्ट मी सांगेन, युती हो नाही तर न हो, आम्हाला युतीचं घेणं देणं नाही, आम्हाला कार्यकर्त्यांचं घेणं देणं आहे. मी जुन्नरमध्ये सुद्धा आवाज असाच सांगितलं, तिकीट मिळो किंवा न मिळो, आमदार कोण असेल? शरददादा सोनवणे असेल. आमदार माझ्या जुन्नरची जनता असेल. जुन्नरला जागा किती जिल्हा परिषदच्या? 8. आणि आंबेगावला 5 प्लस 3. बापू, किती झाल्या? मी आपल्याला सांगतो, अशी संघटना बांधायची उद्याच्या 90 दिवसात. किती दिवस आपल्याकडे फक्त? मी स्वतः मुक्काम करणार त्या त्या गावामध्ये, त्या त्या गटामध्ये येऊन. एक महिना बॅग भरून आल्यानंतर शिरूर आंबेगावच्या मातीतून मी माझ्या जुन्नरमध्ये परत मागं जाणार नाही. ते 3 दिवस मात्र आपल्याबरोबर मी काम करणार आहे. त्याचं कारण सांगतो, 8 आणि 8 16, या 16च्या 16 जिल्हा परिषद सदस्य हे केवळ आपल्या विचारांचे असतील, ते विजयी असतील. राहिला विषय, तुम्ही म्हणता आता काम करायचंय, गडतड बांधा ठेवा. एका फोनवर वाऱ्यासारखी माणसं पळत आली.
लोकांच्या मनामध्ये उर्मी आहे आणि फंडाचा विषय काय आता राहिला 4 महिन्यासाठी. 8च्या 8 जिल्हा परिषद, मला कुठेही असं वाटत नाही आताची परिस्थिती आंबेगावची राजकीय ढासळलेली आहे. तुम्ही माझ्या विश्वास ठेवा. जे मोठे मोठे मनोरे होते ते ढासळले. आता तुमचा चमत्कार होणार आहे सर्वसामान्यांचा. तुम्ही सुंदर मांडणी करायची आहे. मला निवड करायचा अधिकार आहे. मी चांगले सदस्य देणार आहे पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला. बळच कोणाला घोडा बसवायचा नाही, ज्याची इच्छा असेल त्याला लढवायचं, नाही तर बळ. तुम्ही मान्य करा, मी आपल्याला खात्री देतो, मी आपल्या मागणीबरोबर आहे. सदस्य आम्ही निवडू. तुम्ही ताकदीने लोकांच्या फक्त पायावर डोकं ठेवा. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, ज्याच्या परिस्थितीला थोडी सुद्धा टंक लागला असेल आणि पैसा कमी पडेल तिथं मात्र हा पक्ष आणि ही पक्षाची जबाबदारी तुमच्या पाठीमागे तुमची पाठराखण करेल. तुम्हाला बिलकुल पाठीमागे म्हणून आम्ही देणार नाही, चिंता करू नका. कारण इथून मागे हे सगळे येत होतं, पण ते वाटलं जात नव्हतं. ते घरी घेऊन जायचे, ते घरी घेऊन जायचे. मी कुणावर आरोप करत नाही, मी याचा साक्षीदार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता जे गेले त्यांचा विषय इथं गेले योग्य राहणार नाही. जेवढं करायचं त्यांच्यासाठी भरपूर केलं, आता दिल्या घरी राहा बाबा तिथं सुखी राहा. आम्ही आदर करू, समोर भेटला तर आदर आदर होईल, पण मात्र मैदानामध्ये इथून पुढे तुम्ही वेगळे आम्ही वेगळे. तुमच्या चारही मुद्द्यात चीन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. चारही मुद्द्यात चीन, कारण आम्हाला आमचा हक्काचा जिल्हा परिषद सदस्य करायचा आहे. एक जिल्हा परिषद सदस्य झाला तर काय करू शकतो? आम्हाला कुठल्याही आमदाराच्या दरवाजात जाऊन आम्हाला कोणतंही विकास काम मागायची गरज पडणार. सगळे गट आपण जिंकले. एक गट आपण जिंकला मागच्या वेळेला, कुठला? घोडेगाव पेठ. विकासाची गंगा आली, आली की नाही? जिल्हा परिषदेत पैसा कमी का? मोबाईल ठेवा, तुला त्याची सवय लागली का हो? तुम्ही पाहिलं का मी मोबाईलला हात सुद्धा लावला नाही. मला ना त्या मोबाईलचे सगळं नफरत आहे. इथं लोक व्याकुलतेचे भाषण येतात, आपण नुसतं अरे कोण चांगलं बोलेल, कोण वाईट बोलेल याचा विचार आहे कुणाला? कोणी कमेंट केली, कोणी मला वाईट म्हटलं तर चांगलं, वाईट म्हटलं तर चांगलं झालं ना. वाईटातून चांगलं शिकायला मिळतं आपल्याला. काय नुसतं येऊन जाऊन स्तुती, खोटी स्तुती करायची सवय लागली का? मला कोणीतरी दादा चांगलं म्हटलं पाहिजे, दादाला चांगलं म्हटलं पाहिजे. दादाला चांगलं म्हणतील न म्हणतील जाऊ द्या, तो मोबाईल पेटला तिथं. या मोबाईलमुळे तर वाटोळ झालं. जेवताना मोबाईल, आंघोळीला मोबाईल, टॉयलेटमध्ये मोबाईल, आणि काय त्या मोबाईल मध्ये पडलंय? हे मोबाईलला मी हात न लावल्यामुळे मी महाराष्ट्राचा एकमेव अपक्ष आमदार झालो. त्या सवयी सोडून द्या. तो वाजायचा आपण नंतर उत्तर करू नये आता, पण एकदा व्याकुलतेनं माझा कार्यकर्ता बोलतोय, प्रेमाने दादा म्हणतोय, दादा माझं हे म्हणणं आहे, दादा माझं ते म्हणणं आहे, दादा आमच्या ह्या अडचणी आहे. आणि दादा लावा तर हे ना चलवे, हे चालणार नाही.
हे नाही चलते.
मी तळागाळातून फाटक्या परिस्थितीतून पुण्यातला कार्यकर्ता आहे. रमेश अण्णा गाडे, किसनराव बाणखेले आणि अविनाश राणे साहेबांची शपथ घेऊन सांगतो, आंबेगाव आता झटणार आहे, मागे हटणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! आवाज कुणाचा?
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. ही आहे आपली ताकद, हा आपला पाडा, हा आपला द्वेष, तो आहे आपला भगवा ध्वज. ज्या लोकांनी आज भगव्या ध्वजांना नाव ठेवलं ते आज भगव्यांच्याच आतमध्ये घुसले आणि आता सत्तेमध्ये आले. आले का नाही? मला दुःख एका गोष्टीचं आहे, इथल्या एका जबाबदार माणसाने मला ऐन निवडणुकीमध्ये बोलवलं की तुमच्या शिंदे सेनेला जरा सांगा आमचं काम करायला. मी या सगळ्या लोकांना एकत्रित केलं, त्यांच्यापर्यंत रविशेठ नेलं, त्यांची त्यांची समन्वय करून दिलं. दिल्यानंतर विजय मिळाला. आता शेवटी काठावरचा विजय म्हटल्यानंतर तो आमच्याच खात्यावर दिला पाहिजे ना, करते काठावरचा विजय ना, आमच्या ठिकाण आहे. दोन्ही पाटील माझे मित्र आहेत तसे आतून, पण एक फोन यायला पाहिजे होता, शरद दादा तुम्ही जी आमची शिवसेनेची एक बैठक करून दिली त्याच्यामुळे आम्हाला हा सुवर्ण क्षण पाहायला मिळाला. एक आभाराचा फोन हा शिवसैनिकाला यायलाच पाहिजे होता, अशी आमची भूमिका आहे. नाही आला.
साहेबांनी जरी सांगितलं तरी आता माघार चिन्हावर तर लढणारच. आणि मी तुम्हाला सांगतो, या राज्याच्या वरच्या लोकांचं काही खरं नसतं. या मोठ्या निवडणुका सगळ्यात करतील, पण खालच्या लढ्या आपल्या अंगावर सोडतील. आणि मग तुम्ही ह्या भानगडीत म्हणूच नका का काय होईल, काय होणार नाही. ते त्यांच्या चिन्हावर लढतील, आपण आपल्या चिन्हावर लढू. जे आपले भाऊ तिकडे बसलेत ना काही जुने, त्यांना सुद्धा अलगद चार बाजूला भेटायला सुरुवात करा. ते काय आपले दुश्मन, त्यांना एकत्र करू, हातात हात घालू आणि यांना मात्र आसमान दाखवू. ते दाखवण्याची गरज आता आपल्या सर्वांना आलेली आहे. आपण काय करू, एकाच वेळेला तिघांना आता बोलू शकत, एकाला जवळ घ्या आणि दुसऱ्याला घरच्या रस्त्याला पाठवा. किती सोपं आहे निवडणूक. अहो, राजकारण खूप सोपं आहे. मी अनुभवी खेळाडू आहे. मी आलो पहिल्यांदा मनसेच्या चिन्हावर आमदार झालो. अख्ख्या राज्यात चर्चा आहे, ये कौन आया भाई? ते अमित शाह म्हणते, ये कौन आया भाई, ये कौन है? अकेला ओनली वन. आपली छान. मी काय केलं, त्यांची सगळी माणसं जवळ ठेवली. आपण पोटात शिरायला शिका, रागराग करू नका, मत्सर करू नका. आताशी मी तयारीला हातामध्ये घेतली आहे. उद्याच्या 2 दिवसामध्ये आपली सगळी चर्चा करून सर्वांना महत्वाची जबाबदारची आणि तुमच्यातली जी मंडळी ना, म्हणजे आम्हाला रमेशजी काय आम्हाला हवेच आहे, त्यांना आमचं आहे, सुरेखा ताई आमच्या आहेच आहे, तिचा माझ्याच बाहेर वाचले ते आपले जुन्नरचे. बापू आहेत आपले, सगळ्यांना बरोबर घेऊन. तुम्हाला असं वाटलं असेल मी कुणाच्या गाडीत बसलो म्हणजे मी त्याचं ऐकलं, छे छे छे, माझं कान सोन्याचे, कारण माझं आडनाव काय आहे? अरे बाप, माहिती होतं. तुम्हाला असं वाटलं की बसले मग देवीदास दरेकरच्या गाडीत आणि खाली त्यांचा डबा आणि झालं मी त्यांचा, असं कधी होणार? जी मूळ शिवसेनेची पद्धत आहे ती पद्धत तुमच्या समोर आणेल. मी सहयोगी सदस्य आहे, मला जबाबदारी आहे की सहयोगी सदस्यांना मदत करणं. मला मदतीचा आदेश आलेला आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो, लढाई आरपारची होईल, बांधणी चांगली होईल. तुम्हाला सगळा पुरवठा, पुरवठा माहिती आहे कोणता? नाही, पुरवठा म्हणजे महत्वाचा शब्द आहे. सगळा पुरवठा आपल्याला दिला जाईल आणि आपल्या सन्मानाची लढाई लढवून मी जरा भाषण करत, तुम्ही काळजी करू नका. विलेश सांगितलं, मी एकटा एकटा भारी त्यांना सबके लिए एक काफी आहे. मी येणारे भाषण करायला, स्वतः खाली उतरणार आणि ह्या वेळेला कोणाची भीडभाड ठेवली जाणार बिलकुल नाही. आणि तुमच्या बाजूला सांगतो, मी कधी कोणाला हातला हात मिळवत जे आहे तो उपर आपला कुठेही सन्मान दुखावला जाणार नाही, संघटनेची कुठे मान खाली जाणार नाही. पण मला आता शाश्वत खात्री झालेली आहे, जुन्नर आणि आंबेगाव 75 जिल्हा परिषद जागेपैकी 40 जागा आपल्याला जिंकायच्या. किती? 40 पैकी तर 16 इकडे आल्या अशा गृहीत धरा. बाबू किती? 16. राहिल्या किती? 24 जागा मेहनतसाठी आपल्याला विजय बापूला सांगावं लागेल, रमेश कोटीला सांगावं लागेल, तिकडे आपल्याला बाहेर नाही आप्पा. आणि 40च्या संख्येवर थोडीफार कमी पडले तर पूर्ण राष्ट्रवादी दोन चार आकडे आपण जे आतापर्यंत त्यांनी केलं यावेळेला आपण करू. आपल्याला आपल्या स्वतःवर खूप प्रेम असलं पाहिजे, आपल्या संघटनेवर, आपल्या नेत्यावर आपला विश्वास असला पाहिजे. माझा मोबाईल नंबर लिहून घ्या. मी तुम्हाला दोन गोष्टी आज सांगतो. तुम्हाला इथून मागचा अनुभव वेगळा राहील, माझा अनुभव वेगळा राहील. मी रात्री 2 वाजेपर्यंत आपले फोन उचलणार. किती वाजेपर्यंत? पण तुम्ही टाकून मला फोन करायचा नाही आणि मेहरबानी म्हणजे, कारण मी काय टाकत, मी काय नाही टाकत. त्यामुळे जे काय काम करायचं असेल, तुला रात्री 2ला घरी अडचण असेल, अँब्युलन्स मिळत नाही, हार्ट अटॅक आलाय, कुठल्या हॉस्पिटल दादा घेऊन जाऊ, गरीब आहे परंतु खिशात पैसा नाही, पण त्याचं ऑपरेशन करायला पाहिजे. मी आपल्याला सांगतो, शिंदे साहेबांच्या वतीने तुमच्या सर्व गरीब कार्यकर्त्यांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. तुमच्या फोनचा सन्मान केला जाईल आणि अडचणीला उत्तर सुद्धा तुमचं दिलं जाईल, एवढाच विश्वास तुम्हाला द्यायला. माझा फोन नंबर घ्या. नवरा बायकोच्या भांडणाला मला फोन करायचा नाही, ते भेटणारच नाही कधीच. मुद्दा क्रमांक 1. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वाटप, घरगुती वाटप, ते काय काळ्या कोटवाला पण सुधरून त्याचा आम्ही कोण नाही. हे दोन विषय बाजूला ठेवा, पण तुमच्या अडचणी, तुमचा एखादी नोंद होत नाही, तहसीलदार तुम्हाला उत्तर देत नाही, तलाठी काम करत नाही, सर्कलकडे तुमचं काम अडलंय, पाणी रस्त्याचा विषय असेल आणि कुठला आजारपण असेल, मी आपल्याला सांगतो, गरीबातल्या गरीब माणसाला, पण खरंच गरीब पाहिजे, नाहीतर 2 कोटीचा बंगला आणि दादा मी गरीब आहे, माझं ऑपरेशन करा, होणार नाही.
माझी यंत्रणा पण एकदम टाईट फिट आहे. मला कळतं कोण गरीब आहे, कोण गरीब नाही. जो गरीब असेल, शिंदे साहेबांचा सैनिक, आम्हाला साहेबांचा सैनिक म्हणून एकच सांगतो, त्या गरीबाचं ऑपरेशन करून द्यायची जबाबदारी आमदार शरद सोनवणे आपल्या सगळ्यांच्या समोर राहिली. आणि रात्री 2 वाजेपर्यंत फोन चालू राहील. मेहरबानी करून वादविवाद करू नका आणि तरुणांनी सुद्धा व्यसनाधीन होऊ नका, व्यसनामध्ये आयुष्य घालू नका. 60 वर्षाचं आयुष्य हे मला भेटलं बघा, अय टोपी इकडे. 60 वर्षाचं आयुष्य आपल्याला किती? 60 मध्ये 20 वर्ष बालपणाची गेली, राहिले किती? 40 पैकी 15 वर्ष, 40 पैकी 20 वर्ष जी आहे त्या अर्धे दिवस अर्धे रात्री काय करतो आपण. त्यामुळे आपल्याला राहिले किती वर्ष? 20 मध्ये पण 60 धरले आपण, 50च्या पुढे आपली काही ताकद चालत राहिले किती? फक्त 10 वर्ष. त्यामुळे हे आता सगळं जे आयुष्य आपलं जे आहे, एकदा आपल्या डोळ्यासमोर ठेवलं की आपल्याला किती आयुष्य, आपण किती वर्ष जगणार आहे, आपल्याला किती योगदान दिलं पाहिजे माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावगाड्यासाठी, माझ्या असलेल्या राज्यासाठी, माझ्या देशासाठी, माझ्या भारत मातेसाठी. आयुष्याचा मोल ओळखा, आयुष्य पुन्हा मिळणार नाही. मिळालेल्या आयुष्याला गती द्या आणि सन्मानपूर्वक आपलं काम चालू करा. आम्ही सगळी मंडळी आपल्याबरोबर आहे. एकदा जिल्हा परिषद सगळ्या जिंकल्या आंबेगाव शिरूरने तर मात्र पैशाचा धोधो पाऊस विकास कामाचा पडणार, विकास कामाचा. आणि जिथं जिथं आपले सिटी लढणारी सीट जिंकणारी अशी वाटते त्याच माणसाला उगाच आपण काहीतरी थातूर मातूर उभा करायचा नाही, नाटक याला तिकडे हा इकडे हा लढत लढत. कोरम पूर्ण करण्यासाठी शिवसेना किंवा आपला पक्ष किंवा आपले मित्र पक्ष लढणार नाही. कोरम पूर्ण करण्यासाठी नाही लढणार आणि जिंकणार. ठरलं आपलं? काय ठरलं? ठरलं लढणार आणि ठरलं. माझा मुलगा वाट पाहत आहे. इस बात के ऊपर खुशी, आनंद, उत्सव, पार्टी सांगून टाका सगळ्यांना, 8च्या 8 जागा जिंकल्याशिवाय हा माणूस मागा जाणार नाही. सांगून टाका सगळ्यांना. सगळ्यांनी कामाला लागा. माझा मोबाईल नंबर घ्या. दोन दोन विषय सोडून, एक म्हणजे टाकून फोन करायचा
नाही.
एमर्जन्सीला फोन करायचा. घ्या, 98 67, अरे घेताय ना बाबा? 98 67 40 45 67, 9867404567. हा तुमचा लकी नंबर. लॉक कर दिया. हा लकी नंबर आहे तुमचा. तुम्हाला कोणच नाही भेटला, आता हा पठ्ठ्या भेटणार तुमचा ऐकून घ्यायला. त्याच्या शॉर्ट मध्ये सांगा म्हणजे मी लावतो, नाहीतर हे काम कसं शॉर्ट मध्ये ही अडचणी, दादा मी अमुक अमुक बोलते, मी अमुक अमुक बोलतोय, असं असं व्हायला पाहिजे, आमचं ऍडमिशन होत नाही, आमचं या ठिकाणी खूप लाईट बिल आलेलं आहे, ते कमी होत नाही. मग आम्ही संघटना आहे तिथं, मग मी फोन करणार आहे. अरे बाबा झाले, सावंत साहेब जा तिथं जाऊन जरा फोन लावून द्या मला एमएसईबीच्या अधिकाऱ्याला. माझ्या घरी कोण बोलतोय? हा शरद सोनवणे बोलतोय. माय लॉर्ड, हा आवाज शरद सोनवणेचा आणि हा आवाज स्वर्गीय हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आणून दिला. तुम्ही चिंता करू नका, या आवाजात मोठा करिश्मा आहे, खूप ताकद आहे. हा असा आवाज कोणाला भेटत नाही, त्यामुळे आपण चिंता करू नका. आवाजात आपली कामं ओके. आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खूप सुंदर बैठक झाली, लाजवाब बैठक झाली. येवले साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो, प्रवीणचे धन्यवाद व्यक्त करतो, सर्व शिवसैनिकांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझा माथा आपल्या चरणावर ठेवून तुमच्या बरोबर काम करण्यासाठी कटिबद्ध राहतो एवढा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.